माणसाची संगती चांगली असेल तर चांगली कामं होत असतात आणि माणसाची संगती जर वाईट असेल तर चांगल्या कामाला सुद्धा अडथळे येत असतात. म्हणून आपण संगतीत कुणाच्या आहोत हे खूप महत्त्वाचं आहे. आता या श्रीमद भागवतामध्ये आपण भगवान श्रीकृष्णाच्या संगतीमध्ये आलेलो आहे, श्रीमद भागवत ग्रंथाच्या संगतीमध्ये आलेलो आहे. मग एखादं काम जर करायचं असेल तर मोठ्या लोकांचं नाव सांगितलं तर ते काम एका मिनिटात होत असतं. आपलं कितीही मोठं काम अडखळू राहू द्या, कितीही मोठं काम अडखळलेलं असेल तर एका मिनिटात ते काम होत असतं, पण त्याच्या मागं संगतीचा परिणाम आहे पहा. म्हणून संगती चांगल्याची असली पाहिजे. आणि जर तुम्ही इथं आलात आणि श्रीमद भागवत तुम्ही इतकं तळमळीने ऐकताय तर तुमच्या जीवनाचं खरंच कल्याण करणारी संगती म्हणजे ही श्रीमद भागवताची संगती आहे.